ना वशिला ना ओळख, रुग्णांना एका फोनवर थेट मदत, राम राऊत यांची पत्रकार परिषद संपन्न. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी संदर्भात या ठिकाणी पत्रकार परिषदेतून राज्यप्रमुख राम राऊत यांनी या पत्रकार परिषदेतून माहिती दिली, ज्यात प्रामुख्याने मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून रुग्णांना मदत मिळवण्यासाठी तुम्हाला आता कोणत्या पुढाऱ्याची, राजकीय पदाधिकाऱ्याची मदत घेण्याची गरज नाही, वशिला लावण्याची गरज नाही. फक्त एक फोन करा आणि वैद्यकीय सहायता निधी मिळवा. ना वशिला ना ओळख, इथे मिळते थेट मदत असे ब्रीदवाक्य असलेला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष राज्यभरातील रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत आहे. गेल्या दोन वर्षात दोनशे पंच्याऐंशी कोटी निधीतून पस्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचले असल्याची माहिती आज राज्यप्रमुख राम राऊत, विस्तारक तथा युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्रथमेश गुलाबराव पाटील यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय गुजराती, शेखर बडगुजर, योगेश मराठे व धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल पाटील, अध्यक्ष मनोज गर्दे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर पत्रकार परिषद संपन्न झाली. तर या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून रुग्णांना अर्थसहाय्य मिळण्याकरिता प्रक्रिया संपूर्णपणे ही निःशुल्क असून रुग्णांनी, नातलगांनी स्वतः थेट अर्ज करावा आणि मदत मिळावी असे देखील या पत्रकार परिषदेत राऊत यांनी सांगितले. तर यासाठी टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आला असून पंच्याऐंशी पन्नास छप्पन पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवून स्वतः अर्ज करण्याचे आवाहन देखील या पत्रकार परिषदेतून करण्यात आले.
पोलीस भरतीच्या टायमाला मिलिंद भाऊ जखमी झाल्यानंतर ज्या व्यक्तीचा पाय जखमी होऊन कापावा लागला होता, तो व्यक्ती नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेच्या दिवशी त्याने मला कुठून तरी सुलतानपूर, त्याच्या गावाचं नाव नंदुरबार जिल्ह्यातलं सुलतानपूर, त्या गावातल्या तरुणाने मला जेव्हा कॉन्टॅक्ट केला, तात्यासाहेब मी तुमचा नंबर, माझा पाय पोलीस मला इमर्जन्सी मध्ये मुख्यमंत्री महोदयांना भेटायचंय. म्हटलं भाऊ काय काम होतं आपलं? म्हणे माझा पोलीस भरतीमध्ये पाय कापला गेलेला आहे म्हटले जखमी झाल्यानंतर, तर मला पाय बसवायचा म्हणे आर्टिफिशियल. तर ते मी त्याला सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेच्या ठिकाणी तू येऊ नको, तिथं खूप गर्दी आहे, कॉलेजच्या ग्राउंडवर तिथं जा, मुख्यमंत्री महोदयांचं चॉपर तिथं थांबलेलं, तू हेलिपॅडवर थांब, मुख्यमंत्री महोदय सभा आटपून आल्यानंतर मी तुझी तिथं त्या ठिकाणी भेट घालतो. त्या ठिकाणी सभा आटोपल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर जेव्हा आम्ही तिथे गेलो.
या अ, पत्रकारांच्या माध्यमातून आपणास विनंती करेल, आवाहन करेल की आपल्याला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधीची अडचण असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक मी सांगतो तुम्हाला. ज्या टोल फ्री क्रमांकावर आपण जर फोन केला तर आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ फॉर्म उपलब्ध होतो आणि त्या फॉर्मवरची आवश्यक कागदपत्रे जर आपण ईमेल I डीवर पाठवली तर तात्काळ पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तो मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. तो फो क्रमांक मी या ठिकाणी सांगतो, eight six five zero five six seven five six seven. मी पुन्हा सांगतो, eight six five zero five six seven five six seven हा टोल फ्री क्रमांक आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. अजून एक महत्त्वाचं निवेदन, आव्हान आपल्यामार्फत मला करायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, धुळे शहर असेल किंवा नाशिक शहर असेल किंवा पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटल लूट करतात, त्रास देतात, ज्या ठिकाणी त्यांना गैरवापर करतात किंवा आर्थिक त्रास देतात, मानसिक त्रास देतात, अशा लोकांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रतिनिधी महानगर प्रमुख या ठिकाणी नेमलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांच्याशी संपर्क झाला नाही तर आमच्या पॅरेंट बॉडीचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे असतील, सतीश तात्या असतील, डॉक्टर गावित साहेब असतील, यांच्याशी तुम्ही केव्हाही संपर्क साधून मदत मिळवू शकता.